आज आपण सेम मार्केटमध्ये मिळतात तसेच अगदी छान असे सॉफ्ट फ्लफी जाळीदार डोनट कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. जास्त साहित्य अजिबात लागत नाही, अगदी कमी साहित्यांमध्ये सुद्धा घरी आपण अगदी बाहेर जसे डोनट मिळतात तसेच डोनट आपण बनवू शकतो. आपण आपल्या पद्धतीने या डोनटला गार्निश करू शकतो. चॉकलेट सिरप लावून तुम्ही त्याला डेकोरेट करू शकता किंवा पावडर शुगर लावून सुद्धा तुम्ही त्याला डो डेकोरेट करू शकता. बनवायला खूप सोपे आहेत आणि जास्त काही साहित्य लागत नाही, कमी साहित्यांमध्येच तयार होतात. चला तर लगेचच आपण डोनट बनवायला सुरुवात करूया. तर आज मी न्यू इयर स्पेशल डोनट बनवले होते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी आपल्याला एक मोठं भांडं लागणार आहे आणि त्यामध्ये मी एक कपला थोडंसं कमी रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. पूर्ण गच्च भरून एक कप दूध घेतलेलं नाही, एक पाच सहा चमचे कमी दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये मी तीन चमचे साखर टाकून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण ईस्ट टाकून घेऊया. हे सात ग्रॅम ईस्ट आहे, म्हणजे स्पूनने दीड चमचा हे ईस्ट आहे. तर ईस्ट टाकून आपल्याला हे ईस्ट थोडंसं ॲक्टिवेट करायचं आहे. एकदा व्यवस्थित आपण या दुधामध्ये मिक्स करून घेऊया. तर आपल्याला सगळं साहित्य रूम टेम्परेचरचं हवं आहे. दूधसुद्धा आपण रूम टेम्परेचरचंच इथे वापरलेलं आहे. एक दहा मिनिटानंतर ईस्ट आपलं थोडंसं ॲक्टिवेट झालंय. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत मैदा. तर इथे मी टोटल चारशे ग्रॅम मैदा वापरलेला आहे. तर कपनी म्हणाल तर हा सव्वा दोन कप मैदा आहे. तर मैदा आपल्याला चाळून मगच यामध्ये वापरायचा आहे. तर व्यवस्थित असं आपण हे मैदासुद्धा यामध्ये चाळून टाकलेलं आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत थोडंसं मीठ चवीपुरतं. एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकलेलं आहे दोन चमचे दही. दह्यामुळे आपले डोनट छान असे सॉफ्ट आणि फ्लफी होण्यासाठी आपल्याला मदत होते. तर आपण हे रूम टेम्परेचरचंच दोन चमचे फ्रेश दही यामध्ये वापरलेलं आहे. यामध्ये आपण अंड वगैरे काहीच वापरलेलं नाहीये. तर आपल्याला हे पीठ आता छान असं मळून घ्यायचं आहे. एक दहा मिनिट तरी आपण हे पीठ मळून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला पीठ मळायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपण हे पीठ मळून घेणार आहोत. त्यामध्ये मी थोडंसं बटर टाक लावून घेते. बटर मी पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. एक चार ते पाच चमचे हे बटर आहे. बटरसुद्धा रूम टेम्परेचरचंच आपल्याला इथे वापरायचं आहे. तर बटर लावल्यानंतर आपण परत हे पीठ छान असं मळून घेणार आहोत. एक टोटल दहा मिनिट हे पीठ मी छान असं मळून घेणार आहोत आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने.
तर एक दहा मिनिटानंतर छान असा सॉफ्ट याचा गोळा तयार झालेला आहे पिठाचा. तर ओल्या कपड्याने आपल्याला झाकून एक दहा ते पंधरा मिनिट हे पीठ तसंच ठेवायचं आहे फर्मेंट होण्यासाठी. आपलं पीठ फर्मेंट होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे दहा ते पंधरा मिनिट झालेलं आहे, थोडंसं आपलं पीठ फर्मेंट झालेलं आहे. तर आता आपण ह्या पिठाचे सेम असे गोळे करून घेणार आहोत. जेवढे आपल्याला साईजचे डोनट बनवायचे आहेत त्या साईजचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने चाकूने मी सेम पोर्शनमध्ये कट करून घेतलेला आहे, म्हणजे आपले डोनट एकसारखे तयार होतील. तर पिठाचा एक गोळा घेऊन अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. खालच्या साईडने व्यवस्थित असं आपल्याला फोल्ड करून मग आपण गोल त्याला शेप देऊन घेणार आहोत. या पद्धतीनेच आपण सगळे डोनट बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला थोडंसं एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटने थोडंसं आपल्याला हे डोनट फ्लॅट करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी बटर पेपरवरती हे डोनट ठेवलेले आहेत. थोडंसं जागा सोडून मग ठेवायचे, कारण आपण हे पीठ परत फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजे ते डोनट अजून फुलले जातात. तर टोटल मी दीड ते दोन तास हे पीठ परत फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं. तर छान असे आपले डोनट फुललेले आहे, छान असे डबल झालेले आहेत, एकदम मस्त फ्लफी असे आपले डोनट इथे फुललेले आहेत. तर आपण आता दोन शेपमध्ये डोनट बनवणार आहोत. तर मी इथे माझ्याकडे एक नोझल होतं, तर त्या नोझलने बरोबर सेंटरला मी ते कट करून घेतलेले आहेत. तर काही डोनट मी अशा पद्धतीने बनवणार आहेत आणि काही डोनट मी प्लेनच ठेवणार आहेत, त्यातला कोणतीच डिझाईन करणार नाहीये. तर आता आपल्याला लगेचच हे डोनट तळून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा हे बेक करू शकता, पण डीप फ्राय केल्याने आपले डोनटचा रिझल्ट खूप छान येतो. तर आपल्याला हे सेपरेट एक एक कट करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी बटर पेपर कट करून घेतलेला आहे. सगळे डोनट आपल्याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते तेलामध्ये सोडायला खूप इझी जातं. तर मस्त असे आपले इथे डोनट आपण कट करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान असं आपलं पीठ फ्लफी तयार झालेलं आहे, म्हणजे आपले डोनटसुद्धा खूप छान तयार होणार आहे, टेस्टी तयार होणार आहे. तर इथे तेल गरम झालेलं आहे. तेलसुद्धा आपल्याला एकदम कडकडीत गरम नको आहे, हलकं गरम तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि एक एक आपण बटर पेपर सहित हे डोनट यामध्ये टाकलेलं आहे. थोडंसं डोनट तळल्यानंतर हा बटर पेपर लगेचच निघला जातो. तर हाताच्या साहाय्यानेच आपण हा बटर पेपर काढून घेतलेला आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपण आता हे डोनट तळून घेऊया. म्हणजे आतल्या साईडने सुद्धा व्यवस्थित हे डोनट तळले जातील, आतल्या साईडने कच्चे राहणार नाही. त्यामुळे आपण मीडियम हीटवरती हे तळून घेणार आहोत. तर खालच्या साईडने थोडेसे तळल्यानंतर पलटी करून आपण वरच्या साईडने सुद्धा तळून घेणार आहोत. हे डोनट तळायला जास्त वेळ लागत नाही, एक ते दोन मिनिटांमध्ये हे डोनट व्यवस्थित असे तळले जातात. खूप जास्त अलटपलट ह्या डोनटला करायला लागत नाही. तर छान असा आपल्या इथे मस्त डोनट आपण तळून घेतलेला आहे. कलर पण तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळे डोनट तळून घ्यायचे आहेत. तर एक एक डोनट मी इथे तळून घेतलेला आहे. जर छोट्या साईजचे असतील डोनट तर तुम्ही अजून जास्तसुद्धा यामध्ये सोबत तळून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने आपण आपल्याला सगळे डोनट तळून घ्यायचे आहेत आणि खूप पटकन तळतात, जास्त त्याला वेळ लागत नाही, झटपट होतात आणि बनवायला पण अगदी सोपे आहेत आणि खायला तर त्याहून अगदी भारी आहेत. तर मुलांना तर हे असे डोनट प्रचंड आवडतात. तर मी सर्व डोनट बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले इथे डोनट तयार झालेले आहे. रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. तर आता ह्या डोनटला आपण गार्निशिंग करूया. तर मी मध्ये चाकूने डोनटला थोडंसं होल करून घेते. तर त्यामध्ये आपण टाकणार आहोत चॉकलेट सिरप. तर मी चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे आणि आता पायपिंग बॅगमध्ये मी ते टाकले. आता थोडंसं आपण यामध्ये ते फिल करूया, म्हणजे हे डोनट खायला अजून छान लागतील. तर अशा पद्धतीनेच मी बाकीचे सुद्धा जे गोल डोनट आहेत पूर्ण मी ज्याला कट केलेलं नाही आहे तर त्या डोनटमध्ये मी हे चॉकलेट सिरप फिलअप करणार आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे डोनट डेकोरेट करू शकता. तर इथे मी पिठी सा पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे साखर मी थोडीशी जाडसर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. एकदम बारीक पावडर करायची नाही, नाहीतर ती व्यवस्थित चिकटली जात नाही. थोडीशी जाडसर पिठी साखर तयार करून घेतली आहे. तर त्यामध्ये हे आपण बाकीचे राहिलेले डोनट छान असे घोळून घेऊया, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित अशी ही साखर लागली जाईल.
तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं सगळीकडे लावून घेतलेले आहेत आणि छान असे आपले बेकरी स्टाईल मस्त डोनट इथे तयार झालेले आहेत. तर इथे आपण अंड अजिबात वापरलेले नाही आहे, तरीसुद्धा एकदम छान फ्लफी सॉफ्ट जाळीदार आपले डोनट तयार झालेले आहेत आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहेत. अगदी बाहेर मिळतात तसेच दिसत आहेत आणि चवीला तर एकदम भारी झाले होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि परत भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.